आज मी बनवली आहे अशी खास आणि स्वादिष्ट पावभाजी, जी खाल्ली की घरातले सगळे बोट चाखत बसतील. रंग, सुगंध आणि चव याचा अप्रतिम संगम असलेली ही भाजी इतकी मस्त लागते की खाणाऱ्याला थांबवताच येत नाही. खास मसाल्यांचा तडका, मऊ मऊ गरम पाव. चला तर मग बनवूया अशी पावभाजी. बड्डे पार्टी असो किंवा गेट टुगेदर किंवा कोणताही घरगुती कार्यक्रम, बनवायला एकदम सोपी झटपट पावभाजी कुकरमध्ये बनवूया. चला तर मग सुरू करूया.
फ्लॉवर पण बारीक कापून घेतलेले आहे. सर्व भाज्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत, म्हणजे शिजण्यासाठी जास्त वेळ लागायला नको. आता ह्याचे देठ पण खूप जास्त नाही ठेवलेले, थोडे थोडे देठ ठेवलेले आहेत आणि तुरा घेतलेला आहे. ढबू मिरचीच्या बिया काढून ढबू मिरची पण बारीक कापून घेतलेली आहे. टोमॅटो उकडून घेतले आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. गाजराची साल काढून घेतली आणि बारीक कापून घेतलेली आहे आणि आल्याची पण साल काढून घेतलेली आहे. तर सर्व भाज्या साली असतात त्या भाज्यांच्या सर्व साली काढून घ्यायच्या, म्हणजे भाजी शिजल्यानंतर साली वरती तरंगत नाहीत आणि खाताना तोंडामध्ये येत नाहीत. जर साली तोंडामध्ये आल्या तर पावभाजी खायला चांगली लागत नाही, यासाठी शक्यतो साली काढून घेतलेल्या आहेत. टोमॅटोच्या साली काढल्या, देठाकडचा भाग काढून घेतलेला आहे. थोडासा टोमॅटोला कट मारला आणि आपण ह्याची प्युरी करून घेऊया. टोमॅटोची प्युरी करून घेतली, याच्यामध्ये टोमॅटोचे कण नाही ठेवायचे, व्यवस्थित बारीक करून घ्यायची. आलं लसूण पण बारीक वाटून घेऊया. कच्च्या बटाट्यांच्या साली काढून घेतल्या आणि असे बारीक कापून घेतलेले. बारीक कापून घ्यायचे बटाटे म्हणजे लवकर शिजतात. बटाटा स्वच्छ धुवून कुकरमध्ये काढून घेतला. ढबू मिरची टाकूया. ढबू मिरची पण धुवून घ्यायची, त्याच्या बिया असतील तर काढून घ्यायच्या. थोडाफार बिया असतील तर धुतल्यानंतर तळाला राहतात त्या. फ्लॉवर पण धुवून घेतलेला आहे आणि तो पण टाकून घेऊया. गाजर टाकून घेऊया. आपण फक्त मटार टाकलेले नाहीत, कारण मटार टाकले तर खूप जास्त शिजतात आणि त्याच्या साली वेगळ्या होतात. यासाठी आपण फोडणीमध्ये मटार घालूया. ही धणे पावडर घेतलेली आहे, एक चमचा घालून घेऊया. जिरे पावडर एक चमचा, गरम मसाला एक चमचा, हळद पावडर अर्धा चमचा, चाट मसाला अर्धा चमचा, मीठ टाकलेलं आहे अर्धा चमचा. सगळं मीठ नाही टाकलेलं, फक्त भाज्यांपुरतं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे भाज्या शिजल्यानंतर आळणी लागणार नाहीत. आता मी मसाले टाकलेले आहेत थोडेसे, तर मसाले भाज्यांमध्ये चांगले मुरतात शिजताना भाज्या, आणि भाज्यांना एक चांगली चव येते. फक्त फोडणीमध्ये न टाकता आपण शिजताना पण टाकूया, म्हणजे भाज्यांना चव चांगली येईल. कुकरला झाकण ठेवलेलं आहे आणि मोठ्या आचेवर शिट्ट्या न करता मी मंद आचेवर दोन शिट्ट्या करून घेते. कुकरची वाफ गेल्यानंतर झाकण काढलेलं आहे. एकदम बारीक गॅसवर शिजवून घेतलं म्हणजे लगेच शिजतात. भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत, एकदा चेक करून घ्यायचं. त्याच्यामध्ये पाणी भरपूर आहे, तर आपण हे पाणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे भाज्याचा स्टॉक आहे हा काढून घ्यायचा आणि हा स्टॉक आपण नंतर वापरायचा आहे. भाज्यांचा स्टॉक वेगळा करून घेतलेला आहे. आपण भाज्या फोडणी टाकल्यानंतरच हा स्टॉक टाकायचा आहे, म्हणजे भाजी थोडी पातळ करण्यासाठी आपण हे वापरूया. भाज्या स्मॅश करून घेऊया. आता भाज्यांमध्ये पाणी जास्त ठेवलं तर भाज्या व्यवस्थित स्मॅश होत नाहीत, यासाठी पाणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या स्मॅशरमध्ये व्यवस्थित भाज्या सापडतात आणि एकदम छान बारीक होतात. पाणी असलं भाज्यांमध्ये खूप जास्त तर व्यवस्थित ह्या स्मॅशरमध्ये सापडत नाहीत आणि त्याचे कण राहतात बारीक बारीक. यासाठी पाणी काढून घेतलेलं आहे आणि आपण व्यवस्थित भाज्या अशा पद्धतीने स्मॅश करून घेऊया. भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत, त्यामुळं वेळ लागत नाही, लगेचच स्मॅश होत आहेत. भाज्या छान स्मॅश झालेल्या आहेत. आता आपण फोडणीची तयारी करूया.
चार चमचे तेल टाकलेलं आहे, तीन चमचे साजूक तूप टाकलं. तुपाचा फ्लेवर पावभाजीला एकदम मस्त येतो. मोहरी टाकूया. मोहरी तडतडली, जिरे टाकूया, हिंग, चार कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत ते टाकूया. कांदा आपल्याला एकदम ब्राउनिश रंगावर भाजायचा आहे. कांदा निम्मा अर्धा भाजलेला आहे. आता कांदा भाजल्यानंतर आपण आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया, म्हणजे आलं लसूण बरोबर कांदा अजून थोडासा भाजला जाईल. कांदा अजून आपल्याला भाजावा लागणार आहे. निम्मा अर्धा कांदा भाजून टाकल्यानंतर आलं लसूण टाकायचं, म्हणजे कांद्याबरोबर आलं लसूण पण छान भाजलं जातं. तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. झाकण ठेवूया, म्हणजे एक दोन मिनिटात चांगली वाफ येते. कांद्याचा रंग बदललेला आहे, कांदा छान ब्राउनिश झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण कांदा भाजून घ्यायचा, म्हणजे पावभाजीला चांगली चव येते. आता आपण टोमॅटो प्युरी टाकून घेऊया, मिक्स करूया. आणि टोमॅटो प्युरी टाकल्यानंतर पण व्यवस्थित दोन ते तीन मिनिट भाजून घ्यायचे टोमॅटोची प्युरी. थोडंसं मीठ टाकले तर चालेल, म्हणजे लगेच त्याला तवंग येतो, टोमॅटो लवकर भाजला जातो. दोन ते तीन मिनिटासाठी पुन्हा एकदा झाकण ठेवूया. टोमॅटो प्युरी चांगली भाजलेली आहे, तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. तिखट टाकूया. हे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला तिखट आहे, हे टाकलेलं आहे. तीन मोठे चमचे टाकलेले आहेत. pav bhaji masala दोन मोठे चमचे टाकलेले आहेत. शिजताना पण आपण मसाले टाकले होते थोडेफार. आता हळद टाकूया, मीठ टाकूया, मटार टाकून घेऊया. एक पाव चमचा साखर टाकलेली. मटार फोडणीतच टाकायचे. मटार उकडली की त्याची सालं वेगळी होतात. मटार शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, वाफेवर पण लगेच शिजतात. सर्व मसाले टाकलेले आहेत. पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घेऊया, म्हणजे मसाल्याला चांगली चव येईल. छानशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. थोडासा भाज्यांचा स्टॉक टाकला आणि मसाला व्यवस्थित भाजून घेतलेला. थोडासा स्टॉक टाकायचा म्हणजे मसाले करपत नाहीत, ग्रेव्ही पण चांगली झालेली आहे. एकदम दाटसर आपली ग्रेव्ही झालेली आहे, तेल छान सुटलेलं आहे. मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा म्हणजे पावभाजीला रंग चांगला येतो, चव चांगली येते. आता आपण स्मॅश केलेला आपला भाज्यांचा लगदा आहे तो टाकून घेऊया. कुकरमध्ये आपण झटपट केलेली आहे पावभाजी. भाजी टाकल्यानंतर मिक्स करून घेऊया. आता ही भाजी थंड होईल तस तशी घट्ट होत जाते, कारण याच्यामध्ये बटाटा आहे. बटाटा आळल्यानंतर भाजी घट्ट होते. करताना थोडीशी पातळ बनवायची, म्हणजे थंड झाल्यानंतर ती घट्ट घट्ट होत येते. आता भाज्या पण तेलावर परतून घेऊया एक दोन मिनिट. भाजी दोन मिनिट परतली. भाज्यांचा स्टॉक आपण जो बाजूला ठेवला होता तो टाकून घेऊया आणि भाजी पातळ बनवूया. भाजी व्यवस्थित परतून घेतली, पाणी घातलं आणि अशा पद्धतीने सेमी थिक ठेवलेली आहे. तुम्हाला जितकी पातळ घट्ट आवडत असेल त्याप्रमाणे भाजीचा स्टॉक घालून व्यवस्थित भाजी बनवून घ्या. गॅस बारीक केलेला आहे, झाकण ठेवूया आणि पाच मिनिट भाजीला वाफ यायला देऊया, म्हणजे मसाले व्यवस्थित शिजतील. भाजी छान उकळलेली आहे, तेल सुटलेलं आहे, पावभाजीची भाजी तयार झालेली आहे. आता भाजी शिजताना काय होतं, हे घट्ट असल्यामुळं वरती भाजी उडायला लागते. गॅस मोठा नाही करायचा, गॅस बारीक करून भाजी शिजवून घ्यायची व्यवस्थित.